मातीमध्ये चालणारी प्रत्येक स्त्री, या स्वराज्याच्या मातीमध्ये चालणारी प्रत्येक स्त्री मान वर करून चालली पाहिजे रणरागिणीसारखे. हा उद्देश जिजाऊ मासाहेबांचा. आणि जिजाऊ मासाहेबांनी आई जगदंबा कुळदैवत होतं तुळजा भवानी. संकट आलं स्वराज्यावरती, संकट आलं स्वराज्यावरती, संकट आलं शिवरायांवरती. सिद्धी जोहरचा वेढा पडला, सिद्धी जोहरचा वेढा पडला, तह भयंकर कठीण होता. वारा वादळ चालू आहे, पाऊस बंद व्हायला खाली नाही. छत्रपती शिवराय अडकले आहेत, मावळे अडकले आहेत. इकडे जिजाऊ मासाहेब साकडं घालतायत जगदंबेला. गोंधळी बोलावल्या गेले. स्वराज्यावर आलेलं संकट गेलं पाहिजे. जगदंबेला मागणं घातलं, गोंधळी बोलावल्या गेले. इकडे शिवराय अडकलेले आहेत आणि याच अवस्थेत सिद्धीच्या तहाकडे जायचं तर कसं जायचं, तह मोडून पलीकडे निघायचं तर कसं निघायचं, हा विचार मनात चालू होता. आणि हा विचार मनात चालू असताना नीट ऐका, अजून वीस मिनिटं कार्यक्रम होईल, नंतर संपेल. साकडा घातला जगदंबेला, गोंधळी बोलावल्या गेले. गोंधळ्यांनी आपलं साहित्य आणलेलं आहे, गोंधळ्यांनी आपलं साहित्य आणलेलं आहे. आणि या गोंधळ्यांनी गोंधळाला सुरुवात केली. जगदंबेला साकडं घातलं, हे तुळजा भवानी, हे आदिशक्ती, आमच्या छत्रपतींवरती लक्ष असू दे, आमच्या मावळ्यांवरती लक्ष असू दे आणि सर्व मावळे सुखरूप बाहेर पडू दे. स्वराज्यावर आलेलं संकट तुझ्या कृपेनं निघून जाऊ दे. जगदंबेला इकडे जिजाऊ मासाहेब गोंधळ घालतायत. आय आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, हा
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, हा
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी नाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी नाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी नाम संबळ,
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी नाम संबळ.
काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा,
काम क्रोध बकरा मारा रखमाईच्या वरा.
जिथं विठूचा राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ, जिथं विठूचा राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी हा.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी
आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
उठो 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 उठो. आई राधाईचा उदय. इकडं गोंधळ घातला. इकडे लक्ष द्या मंडळी, इकडे गोंधळ घातला, गोंधळ झाला. मध्यरात्रीची वेळ, मध्यरात्रीची वेळ, चंद्राचा मंद प्रकाश दरवळत होता. छत्रपती शिवराय मान खाली घालून बसले होते. शिवराय मान खाली घालून बसले होते, विचार करत आहेत. विचार करणाऱ्या माझ्या राजांना बघवलं नाही. विचार करणाऱ्या माझ्या राजांना बघवलं नाही. एक मावळा जवळ आला. रात किडे ओरडायला लागले, चंद्राचा मंद असा प्रकाश दरवळायला लागला आणि या चंद्राच्या मंद प्रकाशातच विचार करणाऱ्या माझ्या राजांना बघवलं नाही. आणि माझ्या राजांजवळ एक मावळा आला. राजा, राजा कसल्या विचारात आहात तुम्ही? राजा काही नाही रे, असंच. माणसानं बोललं तर माणसाचं मन मोकळं होतं. या राजा बोला. सिद्धी जोहरचा वेढा पडलाय, तह भयंकर कठीण आहे, तहाची बोलणी करावी की नाही करावी याचा विचार करतोय. निरोप द्या त्या सिद्धीला, निरोप द्या त्या सिद्धीला, म्हणावा छत्रपती शिवाजी राजे तहाची बोलणी करण्यासाठी येत आहेत, तयारी चालू करा. नीट ऐका, समोर उभा होता तो स्वराज्यासाठी लढणारा एक सामान्य मावळा, याचं का ऐकावं? निरोप गेला सिद्धीकडे, आम्ही येतोय, तयारी चालू करा. आजकालचे राजकारणी सामान्य माणसाचं ऐकून कधी निर्णय घेत नाही. आजकालचे राजकारणी सामान्य माणसाचं ऐकून कधी निर्णय घेत नाही, पण सामान्य माणसाचं ऐकणारा माझा राजा होता आणि म्हणून तो छत्रपती होता. निरोप गेला सिद्धीकडे, येतोय आम्ही, तयारी चालू करा. दोन पालख्या सज्ज झाल्या. एका पालखीमध्ये शिवराय बसले आणि एक पालखी रिकामीच. मजल दर मजल मजल दर मजल करत ही मंडळी अर्ध्या रस्त्यात जाऊन पोहोचले. पालख्या थांबल्या. का पालख्या थांबल्या म्हणून राजे पालखीतून बाहेर आले. समोर उभा होता, समोर उभा होता तो शिवा काशीद. समोर उभा होता, त्या मावळ्याचं नाव होतं मंडळी.
विठाला विठाला विठाला. समोर उभा होता त्या मावळ्याचं नाव होतं मंडळी शिवा काशीद. का थांबलोय आपण? मार्गात काही अडचण, मार्गात काही संकट, कसलीही संकट नाही, कसलंही काहीच नाही. मग आपण का थांबलोय? एका पालखीमध्ये तुम्ही बसलात आणि एक पालखी रिकामीच आहे. या रिकाम्या पालखीमध्ये कुणीतरी बसणं आवश्यक आहे. या रिकाम्या पालखीमध्ये कुणीतरी बसणं आवश्यक आहे. काय म्हणणं आहे शिवा तुझं? तुमचे दागिने, तुमचे अलंकार, तुमचा पोशाख या मावळ्याला परिधान करायला द्याल म्हणजे या रिकाम्या पालखीमध्ये तुमच्यासारखाच दिसणारा कोणीतरी हवाय ना बका. राजा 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 जरा बघा माझ्याकडं, राजा जरा बघा माझ्याकडं आणि सांगा राज काय दिसतंय तुम्हाला, राज काय दिसतंय तुम्हाला? तुझे डोळे तर माझ्या डोळ्यासारखेच आहेत रे. राजा नुसतं डोळच नव्हे, राजा नुसतं डोळच नव्ह, नीट बघा, तुमचं नाक आणि माझं नाक सारखंच आहे. नीट ऐका मंडळी, तुमचं नाक आणि माझं नाक सारखंच आहे. तुमचे कान आणि माझे कान सारखेच आहेत. राजांच्या खांद्याला खांदा लावला या मावळ्याने आणि हा मावळा म्हणतोय, राजा तुमची उंची आणि माझी उंची सारखीच आहे. आणि योगायोग बघा ना राजा, तुमचंही नाव शिवा आणि माझंही नाव शिवा आहे, तुमच्यासारखा दिसतो तुमच्यासारखा. काय म्हणणं आहे शिवा तुझं? राज तुमचं दागिना, तुमचं कपडे मला घालाय द्याल? अरे पण कशासाठी? आजपर्यंत या हिंदवी स्वराज्याच्या लढाईमध्ये, आजपर्यंत या हिंदवी स्वराज्याच्या लढाईमध्ये सामान्य मावळा म्हणून लढत आलोय राजा, पण आज मात्र छत्रपती शिवाजी राजा म्हणून लढायचंय, राजा म्हणून लढायचंय. संधी मिळेल या मावळ्याला? संधी मिळेल? बोल ना शिवा. डोक्यावरती जिरे टोप ठेवला. अरे परिवार घरी वाट बघतोय, आता माघार नाही राजा, राजा आता माघार नाही. डोक्यावरती जिरे टोप ठेवला, अंगावरती पोशाख चढवला, शिवा शिवाजी राजा झाला. राजा झालेला हा शिवा. राजा राजा जरा बघा माझ्याकडे, राजा जरा बघा माझ्याकडे आणि सांगा राजा दिसतोय ना मी शिवाजी राजा, दिसतोय ना तुमच्यासारखा?
काही कमी राहिलं तर सांगा राजे. राज काही कमी राहिलं तर सांगा. माझ्या राजांनी समोर बघितलं, काय होतं समोर? कपाळी शिवगंध, माथे जटाभार, गळ्यामध्ये कवड्यांची माळ, मोत्याचा कंठा, अंगावरती राजेशाही पोशाख, कमरेला भवानी समशेर, जिला दुधारी तलवार म्हणावं, आणि मुखामध्ये जगदंब जगदंब जगदंब. शोधतोस रे खरा शिवाजी राजा, माझ्याही पेक्षा सुंदर. पण एक वस्तू राहिली आहे, ती वस्तू जर परिधान केलीस ना तर पूर्णपणे शिवाजी राजा होशील. काय राहिले राजे? इतिहासात कधी कुणाला मोत्याचा कंठा घालायला दिला नाही. आज या मावळ्याच्या गळ्यात घातलात, काय राहिलंय राजा? माझ्या राजांनी पायातले जोडे काढले. अरे शिवाजी राजा अनवाणी पायाचा बरा दिसत नाही ना, बरा दिसत नाही. हे घाल म्हणजे पूर्णपणे शिवाजी राजा होशील. या मावळ्यानं ते जोडे हातात घेतले, त्या जोड्यांकडे बघितलंय, मावळ्याच्या हृदयाला पाझर फुटला आणि मावळा म्हणतोय, राजा हे जोडे हे जोडे आमच्या देवघरात ठेवावे आणि देव म्हणून याची रोज पूजा करावी. हा अधिकार या जोड्यांचा आहे राज, हा अधिकार या जोड्यांचा आहे. तुम्ही आमचं दैवत आहात, तुम्ही आमचा छत्रपती आहात. हे जोडे मी परिधान करणं बरं दिसत नाही, माझी योग्यता नाही, माझी पात्रता नाही, माझा अधिकार नाही राज. अरे घाल, तुझ्यात आणि माझ्यात आता फरक राहिला तरी काय? या मावळ्यानं परिधान केले आणि मावळा निघाला स्वराज्याच्या रक्षणासाठी. रक्षणासाठी निघालेला मावळा राज चाललोय खरं, चाललोय खरं, पण तिकडं गेल्यानंतर जर माझं काही बरं वाईट झालं ना राज, तर एक विनंती आहे तुम्हाला. काय काय हवाय शिवा तुला? राज, या स्वराज्याच्या लढाईसाठी जेव्हा मी घरातून बाहेर निघतो ना राज, या स्वराज्याच्या लढाईसाठी जेव्हा मी घरातून बाहेर निघतो ना राज, डोक्यावरती पगडी बांधतो ना राज, अंगावरती मावळ्याचा वेश परिधान करतो ना राज, पाठीवरती ढाल अडकावतो ना राज, हातामध्ये तलवार घेतो ना राजा, लढाईसाठी जेव्हा बाहेर निघतो ना राजा, तेव्हा माझी बायको मला ओवाळायला येते. पालखी अडवली, कोण आहे आतमध्ये? पालखीचा पडदा बाजूला करा. पडदा बाजूला झाला, पालखीचा पडदा बाजूला करा. पडदा बाजूला झाला, पेटत्या मशालीच्या उजेडामध्ये जो चेहरा दिसला, एक शिपाई कडाडला, अरे हा तर शिवाजी राजा, पकडा. शिवाजी राजा समजून शिवा काशीदला पकडण्यात आलं. मावळा पकडला गेला, सिद्धी जोहरच्या समोर आणून उभा केला.
शंका घ्यायला जागाच नव्हती. शिवाजी राजा नाहीये. बोलायला सुरुवात झाली, सगळं काही नीट चाललं होतं. तिथं बसलेल्या एका माणसाला संशय आला, समोर उभा आहे तो राजा नाहीये. मग याला ओळखायचा कसा? ज्या माणसाला संशय आला त्याचं नाव काय होतं? त्याचं नाव होतं फाजल खान. फाजल खान म्हणजे कोण? अफजल खानाचा मुलगा. या फाजलाच्या लक्षात आलं, समोर उभा आहे तो शिवाजी राजा नाहीये, पण पकडायचं तर कसं? विचार करायला सुरुवात केली आणि विचार करता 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 त्याच्या लक्षात आलं, प्रतापगडच्या रणसंग्रामावेळी अफजल खानाच्या छावणीत राजे गेले. राजांना बघताच खान उठून उभा राहिला. आओ राजे हमारे गले मिलो म्हणताच दोघांची गळा भेट झाली. झालेल्या गळा भेटीत खानाने दगा केला, राजांवरती वार केला. समोरचा वार करत असेल तर आपण गप्प बसून तो सहन करायचा नाही, हे तत्व शिवरायांचं होतं. वाघ नखा राजांनी काढले, खानाच्या पोटात घुसवले आणि खानाचा कोथळा फाडून बाहेर काढला. खान ओरडला. खानाचा आवाज ऐकताच बाहेर उभा असलेला सय्यद बंडा पळत आला आणि या सय्यद बंडाने माझ्या राजांवरती वार केला. केलेला वार जीवा महालाने चुकवला. म्हणून म्हणतात होता जीवा म्हणून वाचला
शिवा.
तो प्रसंग याच ठिकाणी. कपाळी लागलेली जखम अजूनही असेल. हा राजा आहे की बहुरूपी आहे? फाजलाने बघायला सुरुवात केली. बोलता बोलता डोक्यावरचा जिरेटो पाहिला, कपाळ उघडा पडलं, कसलीही जखम दिसली नाही. आणि मग मात्र लक्षात आलं, फाजल ओरडला, जिंदा नहीं रखने का, मार डालो. मावळा पकडला गेला. याचं करायचं काय? याला खलास करायचा. नंग्या तलवारी घेऊन शिपाई उभा राहिले, वार करणार. एवढ्यात सिद्धीनं आवाज दिला, जिवंत सोडल्या जाईल, तुला शेवटची संधी आहे. शिवाजी राजाची पालखी कुठल्या दिशेने गेली तेवढा मार्ग आम्हाला सांग, तुला जिवंत सोडल्या जाईल. मावळा म्हणाला, जीवात जीव आहे तोपर्यंत माझं राज कुणीकडे गेलं हे तुला सांगणार नाही, कारण माझ्यासारखे लाख लाख मावळे मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. करावार.
सपासप सपासप वार झाले, रक्त सांडायला लागलं. ज्यांनी वार केला त्यांना बघवलं नाही. वळणाऱ्या माना बघून शिवा कडाडला, अरे अवलादे, लायकी नाही तुमची या मावळ्याचा रक्त बघायची. आणि निघालात हे स्वराज्य जिंकायला, अरे निघालात माझ्या राजांना जिंकायला. माझ्यासारखे हजारो मावळे पणाला लागले तरी चालतील, माझ्यासारखे हजारो मावळे पणाला लागले तरी चालतील, पण हे हिंदवी स्वराज्य तुमच्या सारख्यांच्या हाती आम्ही कधीच लागू देणार नाही. अरे कधीच नाही, अरे कधीच नाही. या स्वराज्यासाठी प्राण सोडला. शिवचरित्र ऐकताना कसं ऐकावं हे आपल्याला समजलं पाहिजे. जास्त सांगत नाही. या मातीमध्ये जन्माला आलेला नुसतं जय भवानी जय शिवराय म्हणून चालत नाही. या मातीमध्ये रक्त सांडलं, या मातीमध्ये रक्त सांडलं तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं, उगाच नव्हे. तरीच फळ जन्म आलो, सरता पांडुरंगी झालो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा फिरून मानवाचा जन्म मिळाला. याच करावं काय? दुर्लभो मनुष्य देहो देही नाम क्षणभंगुरः. तुका म्हणे देवा देई चरणाची सेवा. आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा.